प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सलग सत्तावीस वर्षापासून आझाद गणेश मंडळाच्या वतीने बार्शी शहरातील आझाद चौक या ठिकाणी कैलासवासी नागेश गाडवे व कैलासवासी ओंकार नरके यांच्या स्मरणार्थ याही वर्षी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये सकाळीपासूनच बार्शी शहरातील रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान केले. या रक्तदान शिबिरामध्ये महिलांचा देखील मोठा सहभाग होता. त्याचबरोबर विशेष म्हणजे या रक्तदान शिबिराच्या प्रसंगी काही दिव्यांग बांधवांनीसुद्धा आपले अनमोल असे रक्तदान केले आहे. या सर्व रक्तदात्यांना सन्मानपत्र देऊन आझाद गणेश मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आले.
व कैलासवासी ओंकार रामलिंग नरके यांच्या स्मरणार्थ आम्ही आझाद गणेश मंडळ जवळपास आम्ही मागील सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून हे रक्तदान शिबिर चालवतो. या वर्षी सकाळी आता साडेआठ वाजल्यापासून चांगलं रक्तदानाला म्हणजे शिबिराला आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतो आहे. काही अपंग व्यक्तींना पण अ, यावेळेस रक्तदान करून अ, आम्हाला आमच्या मंडळाला सहकार्य करत आहेत. अ, सगळ्यात महत्त्वाचं, महिला पण उत्स्फूर्तपणे येत आहेत, रक्तदान करत आहेत. अ, आज भारतात आपल्याला कोरोना काळापासून आपण पाहतो की रक्तदानाची किती महत्त्वाची गरज आहे आणि काय असतं ते. त्यामुळं रक्तदान ही सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळं आमचं जे आझाद गणेश मंडळ आहे हे जवळपास सत्तावीस वर्ष झालं हे शिबिर भरवतं. शिबिरसोबत बाकी आम्ही कार्यक्रम भरवतो. ह्या रक्तदान अ, चळवळीसाठी अ, बार्शीतील रामबाई शाह रक्तपेढी व कुर्डुवाडी ब्लड बँक ह्या दोन रक्तपेढ्यांचं आम्हाला सहकार्य लाभत आहे आणि रक्तदान चालू आहे. सर्वांना विनंती आहे की बाबा ज्यांनी म्हणजे खरंच बाबा रक्तदानाची इतकी गरज आहे की अ, कुणी येऊ शकता. आझाद चौक आमचं शिबिर जवळपास सहा वाजेपर्यंत चालू असणार आहे. त्यामुळं धन्यवाद.